दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना अंमलदार मितेश चोरमोले सागर बोरगे अभिनय चौधरी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सरहद चौकाकडून वंडर सिटीकडे जाणाऱ्या रोडवर नारायणी धाम मंदिराच्या मागील बाजूच्या फुटपाथवर एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन थांबला आहे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व नमूद अमलदार यांनी नारायणी धाम मंदिराच्या मागील बाजूच्या फुटपाथवर जाऊन बातमीप्रमाणे इसमाचा शोध घेतला असता इसम नामे निखिल सचिन यादव वयवर्ष चोवीस राहणार धनकवडी राहणार धनकवडी शेवटचा बस स्टॉप जानुबाई फाईव्ह स्टार सोसायटी घर नंबर एकशे धनकवडी पुणे हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार बनावटीचे कट्टासह दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मिळून आल्याने त्याच्याकडून गावठी बनावटीचा कट्टा जप्त करून त्याच्या विरुद्ध भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकतीस दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन सह पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला नमूद गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपीचा शोध चालू आहे सदरीची कामगिरी अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर रंजन कुमार शर्मा पोलीस आयुक्त पुणे शहर राजेश बनसोडे अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे मिलिंद मोहिते पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन राहुल आवारे सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी पोलीस अंमलदार मितेश चोरमोले अभिनय चौधरी सागर बोरगे सचिन सरपाले महेश बारवकर मंगेश पवार निलेश खैरमोळे मंगेश गायकवाड किरण साबळे तुकाराम सुतार संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे